कॅन्सर रुग्णांसाठी केंद्र सरकारने मोठं पाऊल उचललंय. पंतप्रधान आवास योजनेचे पैसे फसवेगिरीने घेतले तर दंड होणार आहे. जगातील पहिला AC walkway Dubai walk master plan मंजूर केलाय. म्हाडातील वेटिंगवरील अर्जदारांना घराची लॉटरी लागली आहे. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी रेल्वेने नवीन कल्पना काढली आहे. पॅट कमिन्सने कपिल देव यांना मागे टाकत विक्रम रचलाय. मराठी सिनेमांवरून गश्मीरने निर्मात्यांचे कान टोचलेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 9 डिसेंबर, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे कॅन्सर रुग्णांना आर्थिकदृष्ट्या दिलासा देणारी. भारत सरकारने 3 कॅन्सरविरोधी औषधांच्या किमती कमी करण्याच्या सूचना जारी केल्या आहेत, जेणेकरून ग्राहकांना फायदा होईल. केंद्रीय रसायने आणि खते राज्यमंत्री अनुप्रिया पटेल यांनी लोकसभेत एका लेखी उत्तरात सांगितलं की सरकारने ट्रॅस्टुझुमॅब डेरेक्सटेकन, ओसिमर्टिनिब आणि दुर्वालुमॅब या औषधांची कमाल किरकोळ किंमत कमी करण्याचे आदेश दिलेत. यासोबतच या औषधांवरील बेसिक कस्टम ड्युटी शून्यावर आणण्यात आली आहे. तसंच GSTचा दर 12% 5% करण्यात आलाय. कॅन्सरने ग्रस्त असलेल्या रुग्णांना आर्थिक दिलासा देणे, या औषधांची उपलब्धता वाढवणे हा या पर्यायाचा उद्देश असल्याचंही मंत्री म्हणाले. त्यांनी स्पष्ट केलंय की अधिसूचनांचे पालन करून उत्पादकांनी या औषधांवरील MRP कमी केली आहे. या बदलाबाबत नॅशनल फार्मास्युटिकल प्राइसिंग अथॉरिटीला कळवलंय. याशिवाय NPPAने एक मेमोरँडम जारी केलाय. यात कंपन्यांना GST दर कमी केल्यामुळे आणि कस्टम ड्युटीमधून सूट दिल्याने औषधांच्या किमती कमी करण्याचे निर्देश दिलेत, जेणेकरून ग्राहकांना त्याचा फायदा मिळू शकेल. सरकारच्या या पावलामुळे कर्करोगाने त्रस्त लोकांना दिलासा मिळेल, जेणेकरून ते त्यांच्या वैद्यकीय गरजा चांगल्या पद्धतीने पूर्ण करू शकतील. कर्करोगाच्या औषधांची सुलभता वाढवणे आणि रुग्णांवरचा आर्थिक भार कमी करणे, जेणेकरून त्यांना उपचारासाठी जास्त पैसे खर्च करावे लागणार नाहीत, हा सरकारचा उद्देश आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पंतप्रधान आवास योजनेची. प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत जर एखाद्या व्यक्तीने फसवणुकीने लाभ घेतला, चुकीच्या पद्धतीने पैसे घेतले, तर त्याच्या विरुद्ध कठोर शिक्षा आणि दंड आकारला जाऊ शकतो. सरकार या योजनेअंतर्गत विविध अटी आणि शर्ती लागू करतं, जेणेकरून योजनेचा लाभ खऱ्या पात्र व्यक्तींपर्यंत पोहोचेल.
जे लोक फसवणूक करून पैसे घेतात त्यांना केवळ वसुलीलाच सामोरे जावे लागत नाही, तर त्यांना तुरुंगातही जावे लागू शकते. म्हणूनच आम्ही तुमच्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेच्या नियमांची माहिती घेऊन आलो आहोत. तर जाणून घ्या सरकार फसवणुकीची वसुली कशी करतं, तसंच भारतीय दंड संहितेअंतर्गत किती वर्षांची शिक्षा आहे. प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घेण्यासाठी एखाद्या व्यक्तीने बनावट कागदपत्र सादर केली तसंच चुकीची माहिती दिली तर तो फसवणूक आणि बनावटगिरीच्या आरोपात अडकू शकतो. यासाठी भारतीय दंड संहिता अंतर्गत शिक्षा होऊ शकते, ज्यामध्ये दंड आणि तुरुंगवास अशी दोन्ही शिक्षा असू शकते. एखाद्या व्यक्तीने चुकीच्या पद्धतीने योजनेचा लाभ घेतल्याचं सिद्ध झाल्यास त्याला दंडही भरावा लागू शकतो. दंडाची रक्कम स्थानिक अधिकारी ठरवतात आणि प्रकरणाच्या गांभीर्यावर अवलंबून असतात. या योजनेचा फायदा फसवणुकीने घेतल्यास जास्तीत जास्त 5 वर्षांचा तुरुंगवास होऊ शकतो, तसंच दंडही ठोठावला जाऊ शकतो. न्यायालयाकडून ही शिक्षा सुनावली जाईल आणि गुन्ह्याच्या गांभीर्यानुसार ती बदलू शकते. जर कोणी बेकायदेशीरपणे पैसे घेतल्याचं सिद्ध झालं तर त्याला ते पैसे परत करण्याचे आदेश दिले जाऊ शकतात. या व्यतिरिक्त व्यक्तीला भविष्यात अशा योजनेचा लाभ घेण्यापासून वंचित केलं जाऊ शकतं. म्हणून जर तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यात स्वारस्य असेल तर तुम्ही योग्यरित्या अर्ज करणं आणि कोणत्याही प्रकारची फसवणूक टाळणं महत्त्वाचं आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे जगातील पहिला एसी वॉकवेच्या मंजुरीची. UAEचे पंतप्रधान शेख मोहम्मद बिन रशीद यांनी दुबई वॉक मास्टर प्लॅनला मंजुरी दिली आहे. यासंबंधीचा एक व्हिडिओही एक्स अकाउंटवर शेअर करण्यात आलाय. यामध्ये दुबई वॉक मास्टर प्लॅनची सर्व माहिती शेअर करण्यात आली आहे. ते 2026 पर्यंत पूर्ण होणे अपेक्षित असल्याचंही सांगण्यात आलंय. दुबईतील पादचाऱ्यांसाठी दुबई वॉक मास्टर प्लॅन मंजूर करण्यात आलाय. त्यात जगातील पहिल्या वातानुकूलित पदपथाचा समावेश आहे. 7 पेक्षा जास्त निवासी विकास क्षेत्रातील 2,50,000 रहिवाशांना या उपक्रमाचा लाभ होईल असंही सांगण्यात आलंय. तसंच या प्रकल्पात सूक्ष्म हवामान नियंत्रण प्रणाली, आर्ट डिस्प्ले झोन आणि परस्पर तंत्रज्ञानाचा समावेश आहे. ते दुबई 2040 अर्बन मास्टर प्लॅनशी जोडलं गेलंय, जेणेकरून आरोग्याला चालना मिळून 20 मिनिटं सिटी ही संकल्पना राबवता येईल. अल रास हे एक ठिकाण आहे जिथे अस्सल वारसा आणि ऐतिहासिक बाजारपेठा एकत्र येतात. शहरी पुनर्वसनाने डिझाईन घटक आणि रंग सादर केले जे परिसराची अद्वितीय ओळख साजरे करतात. पादचाऱ्यांसाठीचे मार्ग सावलीच्या विश्रांतीच्या ठिकाणांसह डिझाईन केलेत. त्याचवेळी अल रास क्षेत्राचे कालातील आकर्षण जतन केलं गेलंय. दुबई वॉक प्रकल्पांतर्गत आयकॉनी ब्रिज हे भविष्यातील क्षेत्र संग्रहालयाच्या भव्यतेचा दाखला आहे. या प्रकल्पात वातानुकूलित पदपथांचाही समावेश आहे. दुबई वॉक मास्टर प्लानचे नेटवर्क 6500 किलोमीटर आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे म्हाडाच्या लॉटरीची. म्हाडाच्या मुंबई मंडळाने नुकत्याच काढलेल्या घरांच्या सोडतीत विजेते ठरलेल्या 442 जणांनी घर नाकारलंय. त्यामुळे या घरांसाठी प्रतीक्षा यादीवर असलेल्या 406 जणांना म्हाडाने स्वीकृतीपत्र पाठवलंय. त्यामुळे संबंधितांचं गृहस्वप्न पूर्ण होऊ शकणार आहे. घराच्या स्वीकृतीसाठी त्यांना पुढील 15 दिवसांची मुदत देण्यात आली आहे. घर स्वीकारल्यानंतर विजेत्याला म्हाडाकडून तात्पुरतं देकारपत्र पाठवण्यात येणार आहे. मात्र घर नाकारणारे विजेते म्हाडाच्या दृष्टीने डोकेदुखी ठरतायत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे रेल्वेच्या नवीन कल्पनेची. रूळ ओलांडणाऱ्या प्रवाशांना रोखण्यासाठी आणि त्याचबरोबर महसूल वाढवण्याच्या उद्देशाने पश्चिम रेल्वेने रुळांमधील कुंपणावर लहान आकाराची होर्डिंग्ज लावण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी चर्चगेट ते विरार मार्गावरील निवडक स्थानकांची निवड करण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यात निविदा मागवण्यात आल्या आहेत. नॉन डिजिटल आणि लहान आकाराच्या होर्डिंग्ज लावण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नवी योजना अंतर्गत मुंबई सेंट्रल, अंधेरी, दादर, बोरिवली, मीरा रोड, भाईंदर, वसई आणि नालासोपारा यांसह इतर 20हून अधिक स्थानकांवर होर्डिंग्ज बसवली जाणार आहेत. या निर्णयामुळे रेल्वेच्या महसुलात वाढ होईल, तसंच प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टीनेही महत्त्वाचं पाऊल उचललं गेलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून पॅट कमिन्सच्या विक्रमाची. ॲडलेड कसोटीत ऑस्ट्रेलियाने 10 विकेट्स राखून भारतावर विजय मिळवलाय, ज्यामध्ये पहिल्या डावात वेगवान गोलंदाज मिचेल स्टार्कने भारताचे 6 विकेट्स घेतलेत, तर दुसऱ्या डावात कर्णधार पॅट कमिन्सला 5 विकेट्स घेण्यात यश आलंय. त्याने 14 षटकात 57 धावा देऊन 5 विकेट्स घेत विक्रमी कामगिरी केली आहे. यामुळे आता 115 कसोटी विकेट्सचा आकडा पूर्ण करत कर्णधार म्हणून पॅट कमिन्सने सर्वाधिक कसोटी विकेट्स घेणाऱ्या खेळाडूंमध्ये 5वं स्थान मिळवलंय. यावेळी त्याने दिग्गज अष्टपैलू खेळाडू आणि माजी भारतीय कर्णधार कपिल देव यांना मागे टाकलंय. कपिल देव यांनी कर्णधार म्हणून 111 कसोटी विकेट्स घेतल्या आहेत. या यादीत पहिल्या स्थानी पाकिस्तानचे माजी कर्णधार इम्रान खान आहेत. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातून. गश्मीर महाजनीने मराठी इंडस्ट्रीमध्ये बनत असलेल्या सिनेमावर परखड भाष्य केलंय. गश्मीर म्हणाला की लोकांना जेव्हा सिनेमांमध्ये कनेक्ट मिळते तेव्हा ते सिनेमे चालतात. जेव्हा काही लोकांना ते कनेक्ट मिळते तेव्हा ते सिनेमे कमी चालतात. आज सिनेमाशी कनेक्टच करू शकत नाही तेव्हा तो सिनेमा फ्लॉप होतो. याचं उदाहरण द्यायचं झालं तर मराठीमध्ये एक लंडनची फिल्म इंडस्ट्री आहे, जे फक्त लंडनला जाऊन सिनेमे बनवतात, कारण सबसिडी मिळते. झिम्मा नावाचा सिनेमा आला होता, पण झिम्मामध्ये त्या बायकांचं मराठी पण जपलेलं होतं. त्या बायका त्यांच्या बंद जगातून बाहेर जातात आणि मोकळा श्वास घेतात असं दाखवलं होतं. तो सिनेमाचा विषय होता, लंडन हा सिनेमाचा विषय नव्हता असं त्याने म्हटलंय. आता काय झालंय, लव्ह स्टोरी करायची आहे लंडनमध्ये करू.
थ्रिलर सिनेमा करायचा आहे, लंडनमध्ये करू. तुमच्या मातीचा जर वासच नसेल त्या सिनेमाला तर कोणी बघणारच नाही. त्या सिनेमाला कोणी जातच नाही. एक दिवसही ते सिनेमे चालत नाहीत. मग मराठी प्रेक्षक सिनेमांना येत नाही असं आपण म्हणतो तसं नाही. ती गोष्ट तुमच्याशी कनेक्ट झाली पाहिजे, असं मत त्याने यावेळी मांडलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.